MIDC अन्नधान्य व फळप्रक्रिया उद्योग उभारण्याचा मानस. भडगाव शेतकरी सहकारी संघ भडगाव या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा भडगाव येथे संघाचे मुख्य कार्यालय शिवसेना शिंदे गटाचे कार्यसम्राट आमदार किशोर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार संचालक मंडळामार्फत करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन भैयासाहेब पुंडलिक पाटील यांनी केले. ते पुढे म्हणाले की, शेतकरी सहकारी संघामार्फत भडगाव उपबाजार समितीत धान्य आडत दुकान सुरू करण्यात आले. 14 व्यापाऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. दसऱ्यापासून धान्य खरेदी विक्रीचा शुभारंभ आहे. तसेच शासकीय धान्य खरेदीचे 25,000 क्विंटलचे उद्दिष्ट होते. सर्व शेतकऱ्यांचा धान्य माल मोजला गेला, याचे संचालक मंडळाला आनंद आहे. 650 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा झालेले आहेत. उर्वरित शेतकऱ्यांचे 2 कोटी 64 लाख रुपये बाकी आहेत. शासनाकडून तेही पैसे 8 ते 10 दिवसात मिळणार आहेत, असेही भैयासाहेब पाटील यांनी यावेळी सांगितले. तसेच मका खरेदी केंद्र सुरू करण्याबाबतचे पत्र जिल्हा मार्केटिंग फेडरेशनला दिलेले आहे. तसेच शेतकरी सहकारी संघात व्यापारी संकुल, शेतकरी सदन, मंगल कार्यालय, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सुविधा मंजुरीसाठी शासनाकडे प्रस्ताव पाठविलेला आहे. तसेच MIDC मध्ये शेतकरी सहकारी संघासाठी अन्नधान्य प्रक्रिया व फळ प्रक्रिया उद्योग प्रशिक्षण संशोधन केंद्र उभारणीसाठी 5 एकर जागेची मागणी केलेली आहे. यामुळे शेकडो तरुणांना रोजगाराची संधी मिळेल, असेही शेवटी संस्थेचे चेअरमन भैयासाहेब पाटील यांनी सांगितले. तर अध्यक्षीय भाषणातून कार्यसम्राट आमदार किशोर पाटील म्हणाले की, सध्या MIDCची जागा हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू आहे. शेतकरी सहकारी संघाने MIDCत प्रकल्प उद्योग सुरू करण्यासाठी 5 एकर जागेची मागणी केलेली आहे. शासन स्तरावर आपण प्रयत्न करून संघाला जागा मिळवून देऊ, अशी ग्वाही आमदार किशोर पाटील यांनी दिली. संघाने प्रकल्प उद्योग सुरू करण्याचा चांगला निर्णय घेतला आहे. यामुळे तरुणांना, शेतकऱ्यांना रोजगार मिळेल, असे सांगत शेतकरी सहकारी संघाच्या चाललेल्या चांगल्या कामकाजाबद्दल सर्व संचालक मंडळाचे अभिनंदन आमदार किशोर पाटील यांनी केले. यावेळी सभेत संस्थेचे चेअरमन भैयासाहेब पुंडलिक पाटील गुढे, व्हाईस चेअरमन देविदास सहादू माडी वाडे, संचालक जयवंत विक्रम पाटील अंजन विहिरे, राजेंद्र लालचंद परदेशी बांबरुड, हुमानसिंग हिलाल पाटील शिवणी, प्रभाकर शामराव पाटील वलवाडी, अमोल सुरेश पाटील भडगाव, अमोल नाना पाटील भडगाव, जयवंत किसन पाटील वाघ, गुलाब हिलाल पाटील कोठली, रायचंद श्यामसिंग परदेशी घुसर्डी खुर्द, हिरामन सुखदेव पाटोडे पिंपरीहाट, शुभांगी तुषार पाटील भडगाव, योजना दत्तात्रय पाटील भडगाव, भीमराव ओंकार पाटील सल्लागार संचालक घुसर्डी खुर्द, नागेश शिवाजीराव वाघ सल्लागार संचालक भडगाव, गोविंद एकनाथ माळी सल्लागार संचालक गुढे, शांताराम माणिक पाटील सल्लागार संचालक पिंपरखेड, मेहताब सिंग रामसिंग नाईक, बँक प्रतिनिधी भडगाव, गुढे गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य विकास पाटील, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पाटील, बाजार समितीचे संचालक लखीचंद पाटील, समन्वयक समितीचे अध्यक्ष युवराज पाटील, शिवसेना तालुका प्रमुख संजय पाटील, शहर प्रमुख आबा चौधरी, माजी नगरसेवक सचिन चोरडिया, काँग्रेसचे शहराध्यक्ष दिलीप शेंडे, माजी चेअरमन संजय पाटील आमर्दे, संस्थेचे सचिव सुरेश पाटील यांचेसह सभासद, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे संचालक गुलाब पाटील यांनी केले, तर उपस्थितांचे आभार संस्थेचे संचालक जयवंत पाटील यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, भडगाव.